नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ग्राउंड लेवलच्या तसेच इमारतीच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही माझ्या पाठीमागे जी दिसत आहे ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत. चला तर मग आपण या इमारतीच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, ही आहे वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत. आज आपण या इमारतीच्या कामाचा आढावा, होत असलेल्या ग्राउंड लेवलच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग इमारतीच्या काम कुठपर्यंत चालू आहे आणि किती झालेलं आहे हे पाहणार आहोत. या ठिकाणी बघत आहात, हे फरशी बसवण्याचं काम चालू आहे. हे फरशी बसवलेले आहे, हे बघू शकता. हा फरशी बसवण्याचा राहिलेला आहे. ही प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीच खिडकी. आणि अजून या ठिकाणच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. या ठिकाणी आतमध्ये पण फरशी बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणी फरशी बसवण्याचं काम चालू आहे, बघू शकता. या दिशेला बीड हे 32 किलोमीटर अंतरावरती बीड रेल्वे स्टेशन हे बघू शकतात. हे नवीन अपडेट आपण आज बघत आहोत वडवणी या रेल्वे स्टेशनची. हे किंवा हा ओटा म्हटल्या जाते, हा करणार आहे. बघू शकतात, पूर्ण काम चालू आहे. हे पूर्ण कलर देण्यात आलेला आहे फ्लॅटला. या हा एक नंबरचा फ्लॅट, आपण एक नंबरच्या प्लॅटफॉर्म वरती उभे आहोत. हे पूर्ण काम चालू आहे. या प्लेटच्या बाजूला ओटा करण्याचं, या इटाचं बांधकाम चालू आहे, बघू शकता. हे पूर्ण काम होणार आहे. या रेल्वे स्टेशन पासून परळी वैजनाथ 61 किलोमीटर अंतरावरती, तसेच तेलगाव 14 किलोमीटर अंतरावरती. हे या ठिकाणी खड्डे खणण्याचं काम चालू आहे. हे वडवणी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. या एक नंबर प्लॅटफॉर्मवरती ह्या दोन रेल्वे रूळ हातरण्यात आलेले आहेत. तसेच हा 2 नंबरचा प्लॅटफॉर्म, याच्यावरती पण जाऊन आपण पाहणार आहोत. आणि हे हा पोल दिसत आहे, हा दादऱ्यासाठी बनवण्यात आलेला आहे. 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन कामाचा आढावा पाहू. आपण 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती जात आहोत.
या ठिकाणी पूर्ण रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. या बाजूला हा एक रेल्वे रूळ आणि हा एक, एकूण दोन रेल्वे रूळ आतरले आहेत. आणि हा 2 नंबरचा प्लॅटफॉर्म हे जे प्लेअर दादऱ्यासाठी सोडण्यात आलेला आहे. आपण 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती जात आहोत. नंबरचा प्लॅटफॉर्म या दिशेला परळी वैजनाथ या ठिकाणी पूर्ण रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. बघू शकता या दिशेला बीड हे शहर आणि अगदी या रेल्वे स्टेशन लगत या ठिकाणी वडवणी हे शहर आहे. या ठिकाणी 3 रेल्वे रूळ 2 नंबर प्लॅटफॉर्म वरती आतरण्यात आलेले आहे. या दिशेला 4 ते 5 किलोमीटर अंतरापर्यंत काम झालेलं आहे रेल्वे रूळ आतरण्याचं. तसेच जो रेल्वे पूल आपण बघणार आहोत तो पण पाहणार आहोत. धारूर आणि वडवणी या दोन मोठ्या शहरांना जोडणारा हा पूल बघणार आहोत. चला तर मग आता आपण अगोदर बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने कामाचा आढावा घेणार आहोत. तर आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. या ठिकाणी या बाजूला 2 रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत आणि या बाजूला 2 असे एकूण वडवणी या रेल्वे स्टेशनला चार रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत. आणि आपण बीड या दिशेने हे जे रेल्वे रूळ ज्या ठिकाणी कनेक्ट झाले आहेत त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि हा खडीचा कारखाना या ठिकाणी CRMC कारखाना या वडवणी या रेल्वे स्टेशन लगत बघत आहोत. ही वडवणी या रेल्वे स्टेशनची नवीन अपडेट. मित्रांनो, नुकतीच राजुरी या ठिकाणी रेल्वे इंजिनची ट्रायल झालेली आहे आणि चराटा फाटा इथपर्यंत नवीन रेल्वे रूळ घेऊन आलेले आहे आणि काम अगदी जोरात चालू आहे. लवकरच बीड या रेल्वे स्टेशनपर्यंत काम पूर्ण होईल आणि बीड या नंतर या रेल्वे स्टेशनकडे पण कामाला वेग येईल असं दिसत आहे. आपण बघत आहोत हे बीड या रेल्वे स्टेशनकडे जात आहोत आणि हे या ठिकाणी हे पूर्ण रूळ या ठिकाणी अटॅच झालेले आहेत.
या ठिकाणी खडीचा कारखाना. मित्रो, तुम्हाला बीडनगर या रेल्वे स्टेशनची माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकता. हे या ठिकाणी हे असे जोडण्यात आलेलं आहे, बघू शकता. हे या इथपासून हा जो पोल दिसत आहे इथपर्यंत रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. त्याच्या पुढं त्या पोलच्या पुढे त्या खडी आतरत आहे. हे या ठिकाणी बघत आहोत हा खडीचा कारखाना. चला तर मग आता आपण परळी या दिशेकडे रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे ते पण पाहणार आहोत. मित्रो, आपण परळी या दिशेने आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतात या 6 रोड या ठिकाणी आतरण्यात आलेले आहे परळी या दिशेने. आणि या इथपासून ते 4 किलोमीटर अंतरावरती म्हणजे वडवणी धारूर या रोडपर्यंत जिथं पूल आहे या रोडवरती तिथपर्यंत या रेल्वे पटरी आतरण्याचं काम झालेलं आहे. हे पूर्ण बघू शकतात. हे वडवणी या रेल्वे स्टेशन पासून परळी या दिशेच्या कामाचा आढावा घेत आहोत. या ठिकाणी हे 3 रेल्वे रूळ या ठिकाणी आतरण्यात आलेले आहेत आणि इथपासून या दिशेला तिथं अटॅच करण्यात आलेलं आहे. या बाजूला हे वडवणी रेल्वे स्टेशन हे आहे. आज या वडवणी या रेल्वे स्टेशनची नवीन अपडेट.
लवकरच बीड या रेल्वे स्टेशनला रेल्वे लवकरच धावल अशी आशा आहे. नुकतीच राजुरी या ठिकाणच्या इंजिन 100 ते 120 या वेगाने धावलेला आहे आणि लवकरच राजुरीपर्यंत पण रेल्वे चालू होईल. त्याच्यानंतर बीड या रेल्वे स्टेशनला पण काम अगदी वेगानं चालू आहे आणि लवकरच रेल्वे बीड या जिल्ह्याला, ज्या क्षणाची बीडवासी आतुरतेने वाट पाहत आहेत ते क्षण म्हणजे बीड जिल्ह्याला रेल्वे लवकरच चालू होईल आणि बीडवासियांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल असं दिसत आहे. मित्र, आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. वडवणी या रेल्वे स्टेशनपासून येथपर्यंत रेल्वे पटरी आतरण्याचं काम झालेलं आहे आणि उर्वरित काम हे लवकरच चालू होईल असं दिसत आहे. या ठिकाणी स्लीपर आणि खडे आलेले आहे, हे बघू शकता. हे पूर्ण स्लीपर आतरायचे राहिलेले आहेत आणि या ठिकाणी पूर्ण खडी आलेले आहे, हे पण पाहू शकता. या दिशेला परळी वैजनाथ. मित्र, आपण परळी या दिशेने जात आहोत. या ठिकाणापासून परळी वैजनाथ 61 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच या ठिकाणापासून शिरसाळा हे रेल्वे स्टेशन 33 किलोमीटर अंतरावरती आणि अगदी जवळ असलेलं या ठिकाणापासून रेल्वे स्टेशन ते म्हणजे तेलगाव रेल्वे स्टेशन 14 किलोमीटर अंतरावरती आहे. आपण पुलाच्या दिशेने जात आहोत. आपण पुलाच्या वरतून अगोदर पाहणार आहोत आणि नंतर पुलाच्या खाल्ली बाजू पाहणार आहोत. हा जो दिसत आहे मार्ग हा धारूर आणि वडवणी या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. याचा पण आढावा घेणार आहोत. चला तर मग पुलावरती जाऊन आपण पुलाचा आढावा घेऊ. या ठिकाणी आपण पाठीमागं बघितलं की रेल्वे रूळ कुठपर्यंत आतरण्यात आलेले आहेत हे पण आपण पाहिलेलं आहे. बघू शकतात या ठिकाणी फक्त खडी आलेली आहे आणि आपण हा जो दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा पूल आहे, डॉक्टर शिव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या पुलाला नाव देण्यात आलेलं आहे. आपण पुलाच्या वरती आहोत, परळी या दिशेने जात आहोत, हे बघू शकता.
पुलाच्या वरती बाजू. पुलाची वरती बाजू. हा धारूर कडून इकडे येणार आणि या दिशेला वडवणी हे शहर आहे. या दोन महत्वाच्या शहरांना जोडणारा हा मार्ग प्रवाशांना बाहेर जाण्यासाठी आणि धारूरकडून वडवणीकडे येण्यासाठी. चला तर मग या पुलाच्या खाली जाऊन आपण पाहू. या दिशेला काम अजून चालू झालेलं नाही, लवकरच होईल. हा अंडरग्राऊंड ब्रिज डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पूल या नाव देण्यात आलेला आहे. या दिशेला समोर आहे ते धारूर हे शहर आहे. या दोन मार्गांना जोडणारा हा ब्रिज आपण बघत आहोत. तसेच याच्या बाजूला हा प्रवाशांना धारूरकडे जाण्यासाठी, तसेच इकडल्या बाजूचा हा प्रवाशांना धारूर या शहराकडून वडवणी या शहराकडे येण्यासाठीचा मार्ग आपण बघत आहोत. मित्र, तुम्हाला रायमोहा बीड ते परळी वैजनाथ या सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती पाहू शकतात. तसेच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.